सरकारच्या शिष्टमंडळासोबतची जरांगेंची बैठक निष्फळ. आझाद मैदानात उपोषण करण्यावर जरांगे ठाम. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी प्रत्यक्ष येऊन तोडगा काढण्याचं केलं आवाहन. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस ॲक्टिव्ह मोडवर. आझाद मैदान आणि शिवाजी पार्कची परवानगी नाकारली. नवी मुंबईतील खारघरमध्ये आंदोलन करण्याच्या सूचना. मॅरेथॉन बैठकीनंतरही महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर तोडगा नाहीच. तीस जानेवारीला पुन्हा होणार बैठक. प्रकाश आंबेडकरही या बैठकीला उपस्थित राहणार, संजय राऊतांची माहिती. अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावं, जुन्नरमधल्या कार्यक्रमात वळसे पाटलांचं मोठं विधान. राष्ट्रवादी कुणाची याबाबत सलग तिसऱ्या दिवशी सुनावणी. अजित पवार गटाचे सुनील तटकरेंची फेरसाक्ष. दोन हजार एकोणीस साली अजित पवारांनी भाजपला पाठिंबा दिल्याबाबत प्रश्नांची सरबत्ती. किशोरी पेडणेकर ईडी चौकशीला गैरहजर, तीस जानेवारीपर्यंत मागितली वेळ. तर रवींद्र वायकरांना एकोणतीस जानेवारीला चौकशीला हजर राहण्याचं समन्स.